नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये साधारण एक महिन्यानंतर एक प्रॉब्लेम येत असतो. तो कोणता? तर जे पानं असतात ते असे कडेने गोळा होणे, फुलगळ होणे, जे काही फळं लागलेले असतील त्याच्यावर टिपके येणे, खालच्या बाजूने काळा चट्टा येणे, फुगवण होत असताना फळांना चिरा जाणे, अशा अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स येत असतात. आणि हे प्रॉब्लेम जे येत असतात ते असतात कॅल्शियमची कमतरता. मग आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की हे ज्या सगळ्या समस्या तयार होत असतात तर त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो. उपाय जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना ह्या ज्या मी समस्या सांगितल्या या सामान्यपणे येत असतात आणि त्यांना त्यावर रामबाण उपाय काय सापडत नसतो. तर त्याच्यावर मी आज रामबाण उपाय तुम्हाला आणलेला आहे, तो म्हणजे सायंट केमिकलचं dripcal. या dripcal मध्ये जे calcium oxide देण्यात आलेलं आहे ते चाळीस पॉईंट पाच टक्के आहे आणि ते उच्चतम तंत्रज्ञानानं बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे ते कसं, जर तुम्ही तुमच्या प्रति एकरसाठी दोन किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये जर टाकलं तर ते संपूर्ण विरघळल्यानंतर आपल्या पाण्याचं टेम्परेचर वाढतं. हेच त्याची खासियत आहे का ते एकदम योग्य प्रकारचं calcium oxide आहे. ते आपण आपल्या प्रति एकर दिल्यानंतर आपल्या प्लॉटवर आपण काय निरीक्षण नोंदवायचे आहेत, तर आपले जे फळं आहेत त्याच्यावर जो टिपका आहे तो अजिबात येणार नाही. शिवाय आपले फळं जे फुगवण होत असताना त्याची स्किन कडक झाल्यानंतर फुगवण होत असताना त्याच्यावर क्रॅक जातात. तर calcium oxide जे आहे ते एकाच दिवसामध्ये लागू झाल्यानंतर आपल्या टोमॅटो फळांची जी कातडी आहे ती लवचिक बनवतं आणि कोणत्याही प्रकारच्या चिरा त्यावर येत नाही. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जी चकाकी आहे म्हणजे मार्केटला आपल्याला चांगला बाजारभाव मिळतो. त्याचबरोबर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जे काही आपली फुल सेटिंग झालेली आहे ती फुलगळ होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तर त्यामध्ये शंभर टक्के फुलगळ थांबते आणि त्याच्यानंतर फुल सेटिंग होते, फळं जास्त प्रमाणात लागतात, आकार वाढतो, चकाकी वाढते, आपलं जे झाड आहे ते संपूर्ण फ्रेश होतं, टवटवीत होतं, हिरवगार होतं. अशा सगळ्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत ते फक्त एका dripcal संपुष्टात येतात आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन त्यामधून मिळतं. आता बऱ्याच शेतकऱ्यांना dripcal मिळत नाही, तर ते कुठे मिळेल? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला समोर स्क्रीनवर एक नंबर देतोय, तेथे तुम्ही कॉल करायचा आहे. तुम्हाला तेथून खरेदी करता येईल, अधिकची माहिती घेता येईल किंवा तुमच्या आसपासच्या कृषी केंद्रामध्ये देखील हे उपलब्ध असणार आहे. शिवाय शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण प्रति एकर दोन किलो आहे. याबरोबर तुम्ही बोरान पाचशे ग्रॅम देखील वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो हे पीक तोडा पीक असल्यामुळे म्हणजे आपण वारंवार त्यामधून उत्पादन घेत असल्यामुळे तुम्ही दर वीस दिवसांनी प्रति एकर दोन किलो dripcal वापरलं तरी तो काही हरकत नाही, कारण की दिवसेंदिवस त्याची जर कार्यक्षमता वाढत गेली तर आपलं उत्पादन देखील त्यामधून वाढत जातं. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती शंभर टक्के तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.